Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
निमकरंज एक नंबर औषध आहे, कारण मागच्या वर्षी मी वापरलं होतं. निमकरंजमुळं आहे ना तेल्या बराचसा कंट्रोलमध्ये आलता. यामध्ये कापर मिक्स करून आपण वापरलं होतं. 400-500च्या आसपास फळं असू शकतात ह्या झाडावर सहज.
शेती म्हटलं की समस्या आली आणि प्रत्येक पिकाला कलिंगड, खरबूजा असेल, डाळिंब असेल, ह्या सगळ्या पिकाला अनेक अडचणी येतात आणि या अनेक अडचणींवरती मात करण्यासाठी आपली भारतातील अग्रगण्य कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेकची जैविक कंपनी, Rama Agrotech जैविक कंपनीचा मी प्रतिनिधी नितीन धुमाळ, बोरीबेल. मी आज या बागेवरती आले आहे. अशी तुम्हाला आज मी बाग दाखवणार आहे की रामा ॲग्रोटेकची कमाल ही किती आहे आणि किती नाही हे ते आपण स्वतः शेतकऱ्यांकडूनच समजून घेणार आहोत. ह्या बागेसाठी आपण यांना शेतकऱ्यांना जे काय प्रोडक्ट दिले आणि बागेला जे काय बदल दिसतोय किंवा जेवढी सेटिंग झाली ही त्या शेतकऱ्यांकडूनच आपण जाणून घेऊ. जर शेती आपल्याला चांगल्या प्रकारे व्यवस्थित करायची असेल, बागेला जर सेटिंग व्यवस्थित करायची असेल, बागेत जर आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादनं वापरल्याशिवाय गत्यंतर नाही आणि नाही. शेतकऱ्यांचा आपण परिचय करून घेऊ. नमस्ते सर.
नमस्कार, माझं नाव रामदास सोपान खोमने. आम्ही राहणार बोरीबेल, तालुका दौंड, जिल्हा पुणे. गाडेवाडीमधून येतो आम्ही. आणि आम्ही या बागेसाठी रामा ॲग्रो या कंपनीचं बरंचसं प्रोडक्ट वापरतो. ह्याच्या आधी बी मी टोमॅटोसाठी वापरलेलं आहे, पण आता ह्या वर्षी मी बागेसाठी वापरलं होतं. बायोसमृद्धी हे घटक आपण वापरलेला आहे, त्याचसोबत रामा मॅजिकचा स्प्रेसुद्धा घेतलेला आहे आणि रूट मॅजिक या प्रोडक्टमुळं झाडाची मुळी ही व्यवस्थितरित्या चालू होते आणि शायनिंग इतकी भारी आणि फळांना स्ट्रोक एक नंबर असा येतो ह्या बायोसमृद्धीमुळं. आणि यांचे बरेच प्रोडक्ट आहेत. बायोसृष्टी म्हणून एक प्रोडक्ट आहे. हे बायोसृष्टी हे प्रोडक्ट आपल्याला आता इथून मोहर चालू करायचं आहे फुगवण्यासाठी. आणि 60-20 सुद्धा ह्यांचं एक नंबर असं प्रोडक्ट आहे, ते सुद्धा आपण टमाट्यासाठी वापरलेलं होतं. त्या प्रोडक्टने सुद्धा आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळालेलं आहे. आता मी ह्यानंतरनं निमकरंज हे वापरणार आहे.
निमकरंज हे प्रोडक्ट वापरून आपण तेल्या आणि बुरशीजन्य अनेक प्रकारचे रोग मिटवू शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी रामा ॲग्रो हे प्रोडक्ट वापरावं ही मी नम्रतेची विनंती करतो सर्व शेतकऱ्यांना.
निमकरंज कसं आहे? निमकरंज काय वाटतं तुम्हाला?
निमकरंज एक नंबर औषध आहे, कारण मागच्या वर्षी मी वापरलं होतं. निमकरंजमुळं आहे ना तेल्या बराचसा कंट्रोलमध्ये आला होता. यामध्ये कापर मिक्स करून आपण वापरलं होतं आणि ह्या प्रोडक्टचं एक नंबर असा रिझल्ट आहे. ह्या सर्वच प्रोडक्टचा रिझल्ट आहे. यांचं रामा मॅजिक म्हणून आहे, ह्युमिक एक नंबर रिझल्ट आहे. मुळी वगैरे एक नंबर चालू करतं, पूर्ण पांढऱ्या मुळीची वाढ करतं. त्यामुळं हे प्रोडक्ट वापरावं ही नम्रतेची विनंती करतो.
म्हणजे आम्हाला एक सांगा आमच्या शेतकऱ्यांना सर, की बाजारामध्ये 300 रुपये किलो ह्युमिक भेटतंय, 400 रुपये किलो भेटतंय, आपला 880 रुपये किलो ह्युमिक आहे, पण आपला रिझल्ट कसा आहे ह्युमिकचा?
हां हां, एक नंबर रिझल्ट आहे. आता सुद्धा बघू शकता तुम्ही, इथं जर मुळी उकारली ना, पांढरी शिपत नसते मुळी आणि फुल चालू असलेली मुळी आहे. अजिबात काही प्रॉब्लेमच येत नाही त्या मुळीला कसलाच. आणि एक नंबर असं सेटिंग आहे, बघा बघू शकता तुम्ही, स्ट्रोक वगैरे फळांना आणि सगळं लाकडाला सेटिंग झालेलं आहे. ह्याचं बरं ही
म्हणजे आपलं जे प्रॉडक्ट वापरलंय, सरांचं एकच म्हणणं आहे की आपलं जे प्रॉडक्ट वापरलंय ते शेंड्याला अजिबात सेटिंग नाही, पूर्ण खोडाला सेटिंग आहे.
हां,
आणि आता सर ह्या बागेला एका झाडाला तुमच्या सरासरी किती सेटिंग असू शकतं?
ह्याला सरासरी 3 कॅरेट ते 2 कॅरेटच्या आसपास माल उतरू शकतो. 2 कॅरेटचा माल सहज उतरू शकतो.
हा, म्हणजे 150 200.
हा, 150 200च्या नाही, 200 नाही, जवळजवळपास 400 ते 500 फळं असू शकतात सरासरी.
हा, म्हणजे ही सगळी कमाल कशाची या?
ही रामा मॅजिक आणि बायोसमृद्धी आपण वापरलेला आहे, त्याच्या कामाला आहे सगळे.
तुमचं म्हणणं आहे की 500 असं समज
हा, 400-500च्या आसपास फळं असू शकतात ह्या झाडावर सहज खाली.
तुम्ही वापरायला लागल्यापासून म्हणजे कसं काय काय बदल घडत?
हां, आपण ह्याला ह्याच्या आधी टोमॅटोसाठी वापरत होतो, एक नंबर असा रिझल्ट भेटलेला आहे. त्यामुळं आपण हे प्रोडक्ट पहिल्यापासून वापरतो, एक 2-3 वर्षापासून. रिझल्ट एक नंबर आहे. आणि कलिंगडाला सुद्धा वापरलं होतं, कलिंगडाची बी साईज वगैरे चांगली झाली होती. हा, हे असा खोडाला माल लागतोय, एक नंबर स्ट्रोक, एक नंबर स्ट्रोक तयार होतोय. आता आपल्याला इथून मोरं बायोसृष्टी म्हणून ह्यांचं एक प्रोडक्ट आहे, ते यूज करायचं आहे साईजसाठी. ते सरासरी सोडल्यानंतर न दुसऱ्या ते तिसऱ्या दिवसातच लगेच रिझल्ट येतो. कातड कातड एकदम पातळ होतं आणि लगेच साईज चालू होते बायोसृष्टीने.
म्हणजे 8-10 दिवसात साईज तुम्हाला जाणून येते.
आपण हा जाणून येते लगेच. आता इथं ह्या शेजारी आमच्या चुलत्याची बाग आहे, त्यांनी सुद्धा वापरलं होतं हे प्रोडक्ट, त्यांची बी अशी सेटिंग आहे, त्यांनी बी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे.
एकंदरीत शेतकऱ्यांना काय सांगता तुम्ही?
शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो, महागाच्या वस्तू घेण्यापेक्षा जैविकरित्या ही तयार झालेला आहे, ह्याचा वापर करा. लय महागाच्या खतं महाग झालेले आहेत आणि त्यामुळं हे प्रोडक्ट चांगलं आहेत, वापरून बघा.
सर्वांनी, हेच म्हणणं आहे माझं.
फळ कसं लागलंय, म्हणजे फळ बघून काय वाटतं तुम्हाला?
फळ बघून म्हणजे एकच नंबर फळ आहे. बघा तुम्ही फळ बघू शकता, स्ट्रोक, त्याचा स्ट्रोक बघा, अजिबात कुठं गोटी अशी दिसते का तुम्हाला? असं डायरेक्ट स्ट्रोकमध्ये फळं तयार झालेले आहेत. त्यामुळे काहीच अडचण येणार नाही तुम्हाला. कुठलं बी प्रोडक्ट वापरा, यांचं एक नंबर प्रोडक्ट आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला बी तुमच्या शेतीमध्ये जर आमूलाग्र बदल घडवायचा असेल, डाळिंब शेती, कलिंगड पीक, ऊस, सगळे कुठलेही पिकं जर तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या पार पाडायचे असतील किंवा उत्कृष्ट दर्जाचा माल पिकवायचा असेल, तर कमी खर्चात जर जास्त उत्पन्न काढायचं असेल तर तुम्ही आमची Rama Agrotechची जैविक उत्पादनं ही वापरा आणि त्याचा अवश्य लाभ घ्या.
कमी खर्चात जास्त उत्पन्न.
तर शेतकरी मित्रांनो, असे बरेच असंख्य शेतकरी इथं जे आपल्या या Rama Agrotechच्या उत्पादनावरती विश्वास ठेवून पूर्ण शेड्यूल वापरून आपल्या राना आम्ही जसं सांगल तसं शेड्यूल वापरून आपल्या रानामध्ये सोनं पिकवत आहेत.
आम्ही जसं सांगाल.
या मातीमध्ये सोनं पिकवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे सोनं पिकवायचं काम आणि त्याला आमच्या या Rama Agrotech कंपनीची जैविकची साथ ही त्यांना भेटती आणि त्याच्यामुळे ती सोनं पिकवण्यात अत्यंत बऱ्यापैकी उत्पन्न काढण्यात यशस्वी होतात. जर आपल्याला आपल्या रानामध्ये जर सोनं पिकवायचं असेल, आपल्या डाळिंब शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवायचा असेल आणि तुमच्या डाळिंबाचं उत्पन्न वाढवायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती अवश्य संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 8767641886. धन्यवाद. रामकृष्ण हरी.